ए नंदा, तू आमच्या बैठकीत बसायचं नाही, आम्हाला रामराम करायचा नाही,
हा का बरं? का सुताक पडलंय काय तुम्हाला?
सुताक नाही, आणि शिवाय आमच्या गावात सुद्धा राहायचं नाही.
हा अरे कुणाचं गाव?
आमचं गाव ह्या लोकांनी.
घ्या बोकांडी. अरे मग गावात राहायचं नाही माझी
अरे तू गावामध्ये का राहायचं नाही हे काय तुला माहित आहे का?
का? ज्या ज्या ए छा छा
ज्या ज्या का ज्या ज्या.
नाही नाही छा छा शिक्षण नाही का?
अरे गावात का राहायचं नाही? तू आहे निपुत्री माणूस.
निपुत्री?
हो
होय होय, निपुत्री म्हणजे जात कुठली आली?
जात
अरे या जातीचा फरक नाही.
मग
निपुत्री म्हणजे आहे का तुला मुलाचा पत्ता? आम्हाला सगळ्याला मुलं ऐकीला का? तुझं तोंड बघितलं तर माणसाचं काम होत नाही.
याला म्हणायचं निपुत्री.
निपुत्री.
निपुत्री आहेस.
आईला
निपुत्र्याचं तोंड पाहिलं म्हणजे सहा महिने दोड असत.
अरे कुठल्या कार्याला निघालं तर कार्य पार पडत नाही.
म्हणजे
हा, कालचीच गोष्ट, तुझं तोंड बघितलं तर काल माझ्या घरी काय प्रकार घडला?
काय रे?
तुझं तोंड बघितलं आणि घरी गेलो.
हा
हा, काय सांगायचं आहे नंदा पाटोळे, तुझं तोंड बघितल्यावर असा चमत्कार घडला की काळ्या कोंबडीनं पांढरा अंड घातला.
हा हा अंडे घातले. ते तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटत नेली तुझ्या.
काय झालं आता?
अरे गाढवा, कोंबडी कसली जरी रंगाने असली तर तिची अंडी पांढरीच असत्यात.
आईला असंच असतंय काय वामन?
आईला आणि तुला काय झालं रे?
मला मला काय नाही, काय नाही.
हा तुला काय नाही? आणि तुला रे
अरे काय सांगायचं का, सकाळचीच गोष्ट परवाची.
काय झालं? बर, हो,
सकाळ सकाळ निघालो तितक्यात तू गाठ पडला.
ईशित हा, होय, दिला दिला.
हा, आणि चुना मागितला, चुना दिला का नाही? आला का लघवीला गेलो दोन तास का नाही तू लघवीच होय ना,
होय ना, तुला मुतखडा झाला असेल ना आलाय का?
अरे पण नंदा तुझं तोंडच खराब आहे.
का
तुझं तोंड पाहिलं आणि कुठल्या कामाला गेलं मग त्या माणसाचं काम होत नाही.
होत नाही.
अरे निपुत्र्याचं तोंड पाहिलं म्हणजे सहा महिने तोंड असत.
अजून तुला काय घडलं काय?
अरे मला काय घडे, अख्ख्या गावाला अनुभव तुझ्या गोष्टी आलाय.
म्हणजे हे बघा,
हो तुला मुलगा नाही.
बरोबर आहे, आपण सर्वजण लहानाचं थोर झालो,
हा वर झालो
चालू
या गावात एका विचारानं राहिलो.
राहिलो की
राहिलो
अरे एक पान असलं तर आपण सर्वांनी खाल्लेला आहे.
खाल्लेला आहे.
एका शाळेत शिकलो, शिकलो, एका तालमीत कुस्त्या खेळलो, माझ्या लंगोटातला तुम्ही घास खाल्ला.
शिकलो खेळलो की
काय झालं बाबानो?
नंदा, हे तुझ्या लंगोटाला आग लावली वरसानं.
याला तुमचा गैरसमज झाला बाबा.
लंगोटातला घास म्हणजे रे
यायला नंदा, एवढं काय आम्हाला आणि मिळत नव्हतं.
अरे तसं नाही बाबा, आपण लहान असताना नाद कुठला आपणाला?
मग कस कुस्त्याचा नाद
मग कुस्तीच्या फडावर जर कुस्त्या खेळा एखाद्या यात्रेत गेलो तर भाकरी जातात जाताना कशात बांधून न्यायची?
गेलो लंगोटात नाही तू लंगोटातलाच झाला.
मग ती घास कशातला? आणि मग तेच घास म्हणलो.
तो घास म्हणला बाई ह्याच्या आईचं बाहेर ह्याच्या
हा
हे जे आईचं किवड
आणि याला येत नाही ऐकायला.
आईला आपल्या सर्वांची लग्न एका वेळेस झाले, कुणाला एक कुणाला दोन मुलं झाली, आणि मी मात्र निपुत्री राहिलो.
हा झाली की तर तर
हे मला मूल होत नाही याकरता मी काय केलं पाहिजे?
नंदा, काय तुझ्या बायकोला दवाखान्यात उपचार केला का?
पंधरा डॉक्टर मेल
बायकोला झटून
नालायका तपासून.
हा तसंच की तुझ्या बायकोला तपासून तरी तुझ्या बायकोचा आजार तुला सापडला नाही डॉक्टरला, तरी तुझ्या बायकोला काय उपचार नाही.
नाही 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 अरे काहीच नाही बाबा.
नंदा बोल, बाजाराला पगार काय देतो आता?
हा या आईला तू काय आय पांढराचा वळू आहे रे
आर तसं नाही बाबा, मला गावगावचं देव देवऋषी माहिती आहे इथं.
मग? हो
बायकोला दवाखान्यात जरी उपचार नाही झाला तर देवऋषाकडे नेल्यावर काय तर फरक पडल.
हा, म्हणजे फिरण्याची माहिती आहे.
मग माझ्या घरी चार पाच लेकराची लेकरांना घरी काय मी काय कडबा घालायचो आहे
ह्याच्या घरी लेकरं चार पाच पहिल्या घरची आहे ती, नवा जुन्या घरी नाही त्या बायकोची.
पहिल्या घरचे. म्हणून म्हटलं बाबा काय तर मला दहा पाच रुपये पगार आगार देतोस का काय?
ह्याच्याबद्दल म्हणला होय का?
हा
म्हणलं तो पोरं काढायची मशीन आणली घरी. तुला का काय
अरे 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 काय अकलीचा भाग आहे तुला गोविंदा.
काय झालं?
कुशाल म्हणतो बोजराला पगार काय देतो? अरे काय बोलण्याची पद्धत आहे का नाही?
वामनराव गोखान त्याच्या तोंडावर थूक,
हा तुझ्या तोंडाला लागली काडी.
हे त्याच्या तोंडावर थूक, नालायकाला कळत नाही.
बोलण्याची काय पद्धत आहे का?
हा
कुशाल म्हणतो बोल बाजाराला पगार काय देतो?
काय देतो?
अरे बाबा तुला मुलगा होत नाही का नाही?
नाही नाही, काय करू?
मग तू असं कर, माझा ऐक, मी गावातला शहाणा माणूस आहे, शेंडा नाही शहाणा.
काय रे? गावचा शेंडा, ते गावचा शाना,
तू एक काम करायचं, ग्रामपंचायतला अर्ज कर ना.
काय करू? त्याला ओढून बांधा.
काय झालं आता?
लय शाना हो शाने.
काय झालं काय?
ग्रामपंचायत काय पोरं काढून देते काय?
नाही बाबा, अरे तू ग्रामपंचायतला अर्ज केला, ग्रामपंचायतच्या वतीनं तुला कर्ज मंजूर होईल आणि कर्ज मंजूर झालं की तुला दुसरं लग्न करता येईल.
मग हा बर बर हा त्याच्या आईला सोपी गोष्ट ध्यानात नाही.
याकरता म्हणलं ग्रामपंचायतला अर्ज करायचं नाही का?
मला वाटलं मेंबर निवडून आल्याला पोरं काढायला लागल्यात आता. का बोलणं का तुमचं बेल नाही.